जागतिक हवामान दिन दरवर्षी तेवीस मार्च रोजी साजरा केला जातो. हा दिवस हवामान अंदाज, हवामान निरीक्षण आणि आपत्ती व्यवस्थापनामध्ये हवामानशास्त्राची महत्त्वाची भूमिका अधोरेखित करतो. एकोणीसशे पन्नासमध्ये जागतिक हवामान स संघटना डब्ल्यू एम ओची स्थापना झाल्यामुळे हा दिवस हवामान, जलवायू आणि पर्यावरणाशी संबंधित जागतिक उपक्रमाशी स्मरण करून देतो. प्रत्येक वर्षी हा दिवस विशिष्ट थीमसह साजरा केला जातो, जी हवामान आणि पर्यावरणाशी संबंधित ताज्या मुद्द्याशी लक्ष केंद्रित असते. दोन हजार चोवीसची थीम जलवायू क्रियेचे अग्रभागी, जी हवामानशास्त्रज्ञांनी जलवायू बदल आणि अतिवाद हवामान परिस्थितींना तोंड देण्याचे कसा मदत केली जाते हे अधोरेखित करते. जागतिक हवामान दिन पुढील बाबीवर जागरूकता वाढवण्यास मदत करतो. दररोजच्या जीवनावर हवामानाचा होणारा प्रभाव समजून घेणे. ग्लोबल वॉर्मिंग, समुद्र पातळीवर वाढ आणि अतिवा अतिवाद हवामान परिस्थिती यांच्याशी सामना करण्याच्या उपाययोजना. वादळे, पूर आणि धक्का यासारख्या नैसर्गिक आपत्तीपासून बचाव करण्याची तयारी. उपग्रह इमेजिंग, हवामान अंदाज आणि डेटा संकलनातील नवसंकल्पना प्रदर्शित करणे. हवामान विभाग, शैक्षणिक संस्था, सरकारी आणि खाजगी संघटना खालील कार्यक्रमांनी हा दिवस साजरा करतात. विशेष यज्ञ जलवायू बदल व हवामानशास्त्रातील नवकल्पनावर चर्चा करतात. शाळा आणि समुदायामध्ये आपत्ती व्यवस्थापनावर आधारित कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. हवामानशास्त्र उपकरणे आणि अंदाज तंत्रज्ञानाची प्रदर्शने आयोजित केली जातात. इन्फोग्राफी, व्हिडिओ आणि अहवालाद्वारे हवामानाची माहिती प्रसारित केली जाते. जागतिक हवामान दिन आपल्याला स्मरण करून देतो की हवामानशास्त्र लोकांचे जीवन आणि मालमत्तेचे रक्षण करण्याची भूमिका बजावते. जलवायू बदल बदलाच्या वाढत्या प्रभावाच्या पार्श्वभूमीवर वैज्ञानिक, सरकारी आणि सामान्य लोकांमधील सहयोग अत्यंत आवश्यक आहे. हा दिवस साजरा करून आपण त्या हवामान तज्ज्ञांच्या योग योगदानाचे कौतुक करतो, जे आपल्या जगाला अधिक सुरक्षित आणि माहितीपूर्ण बनवण्याचे कार्यरत आहेत. धन्यवाद.